वर्ध्याच्या विठ्ठल मंदिर परिसरातील एका डोळ्याच्या रुग्णालयात कार्यरत परिचारिकेवर भर दिवसा वस्त्र्याने हल्ला करून जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आल्याची घटना आज सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास घडली. सुदैवाने तरुणीने जीवाच्या आकांताने आरडाओरड करीत पळ काढल्याने जीव वाचला. दरम्यान हल्लेखोराला नागरिकांनी पकडून चोप देत वर्धा पोलिसांच्या हवाले केले.
आज दिनांक तीस रोजी संध्याकाळी जवळपास अठरा ते अठरा तीस वाजता दरम्यान पीडित मुलगी ही दवाखान्यात काम करून घरी जात असताना आरोपी सौरभ रवींद्र क्षीरसागर याने त्यांचे मागील दोन वर्षापासून प्रेमसंबंध होते आणि त्यास तिने लग्नास नकार देत असल्यामुळे तिच्यावर जीवघेणा हे केलं आहे, जीव घेण्याचा प्रयत्न केला आहे. ते तिच्यावर हातावर तीन चार कटरनी वार केलेले आहेत आणि याच्यात ती गंभीर जखमी झालेली आहे. अशा प्रकारे तिचं तिला जीवे मारण्याचा प्रयत्न केला. सध्या तिचं स्टेटमेंट नोंदवणं चालू आहे. स्टेटमेंट नोंदवल्यावर गुन्हा दाखल करण्याची तजवीज केली.